बिग बॉस सुरू होणार म्हटल्यावरती सोशल मीडियावरती खूप वेगवेगळ्या चर्चा रंगतात आणि सगळ्यात जास्त सध्या चर्चेचा विषय आहे ते म्हणजे यावेळेस नक्की कोणते कंटेस्टंट बिग बॉसच्या घरात जाणार. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच एका कन्फर्म कंटेस्टंटचं नाव सांगणार आहे. तो सदस्य जे आहे तो यावर्षी बिग बॉसच्या घरात आपल्याला पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओची सुरुवात करण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट मित्रांनो की प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण तुमचा एक लाईक आणि एक कमेंट जे आहे ते चॅनल ग्रो करण्यासाठी खूप मोठा मदतीचा हात ठरते. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरात कोण कोण जाणार याबद्दल सोशल मीडियावरती खूप वेगवेगळ्या चर्चा रंगत आहेत. बरेच लोक सांगत आहेत की हा कंटेस्टंट जो आहे तो बिग बॉसच्या घरात जाणार आहे किंवा या सेलिब्रिटीला बिग बॉससाठी अप्रोच करण्यात आलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा एका यूट्यूबरचं नाव सांगणार आहे, ती यूट्यूबर जी आहे ती बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरात कन्फर्म जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंकिता वालवलकर म्हणजेच कोकण हार्टेड गर्ल जी आहे ती बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरात कन्फर्म जाणार आहे. बऱ्याच जाग्यावर हिच्या नावाची चर्चा आहे आणि जवळच्या सूत्राकडून जी माहिती मिळते त्यानुसार अंकिता वालवलकर ही बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरात कन्फर्म जाणारी पहिली वहिली कंटेस्टंट असणार आहे. याआधीसुद्धा मी तुम्हाला काही नावं सांगितलेली आहेत मित्रांनो, त्यामध्ये मी नाव सांगितलेलं अरबाज पटेलचं नाव सांगितलेलं आहे, तुम्हाला जान्हवी किल्लेकरचं नाव सांगितलेलं आहे, त्यानंतरचं अंकिताचं हे नाव आहे. अंकितासुद्धा बिग बॉसच्या घरात कन्फर्म दिसणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे या अंकिताच्या एंट्रीबद्दल आणि अंकिता घरामध्ये आलेली तुम्हाला आवडेल का? सर्व गोष्टी ज्या आहेत किंवा तुमचे जेवढे क्वेश्चन आहेत तेवढे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर तसंच भारत माता की जय.